सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. झालं का सगळ्यांचं जेवण मस्तपैकी? माझं पण जेवण झालेलं आहे. आणि माझं काय झालं, बालवाडीत थोडंसं काम आहे शाळेत, इथल्या मराठी शाळेत. ती मी आता शाळेत चाललेली. हा ना माझा इथला फॉर्म
काय माहिती.
तिथंच ठेवलेला, आणून बघ बरं. आणि आज आहे सगळे. अण्णा काही शाळेत गेला नाही, पोरी शाळेत गेल्यात. पोरींनी डान्स, भाषण आणि नाटक हे घेतलंय. पण ह्यो म्हणला मम्मी मला नाही नाचायला आवडत, मला येते हसायला. म्हणून शाळेत आज आता 26 जानेवारी रविवारी असल्यामुळं प्रॅक्टिस चालली आज उद्या. ह्यो बहादर शाळेतच गेला नाही, घरीच राहिलाय. आणि कुलपाला नको हे करत बसू दाद्या, सर माग उठ, मला जाऊ दे बाहेर. आणि बाहेर इतकं चकाचक ऊन पडले. आज जेवण हे केलं, सगळं केलं आणि म्हणलं जावं. आत्या पण घरी होत्या, कुठं गेल्या? मोबाईल बघत असताल. बापू घरी आहेत आज, बापू झोपल्यात. रात्री दाऱ्यावरती गेलं तर गाडी पण घरी गार, आता ऊन वाढायला आलं. हो का? ते भावनगरला जायचं गावलं का हो सगळं? तर
आजीला हेच करायचं, आजी तर आलेत ना पैसे.
नाही, ते आजीचं भावनगरला जाण्यावाचून राहिलेलं. काल पण जायचं होतं पण काल रहित झालं. पण आज शेवटी मग
चालली.
आज चालले होय आत्या.
हा, पिशवी घेते की आता.
काय तुमचे प्रश्न आहे की?
नाही परत कशाला?
हा मग ते हातात घेण्यापेक्षा कागद इकडं हो का इथं आहे धरा. आत्या पण चालल्यात, चला आत्याला आधी लावती.
अयो, मी नाही तिला कोण
दोघं चालल्यात. कुत्री हाय तर राखण घाला, अण्णा हाय. आत्या ती गेल्या, आपण पण जावं मस्तपैकी.
पडतंय का काय काय नाही.
नाही पडत आत्या, परत घेऊन जा, नाही तर मग तुमची तुम्हाला ती न्या म्हणलं तर तुम्हाला पटाना ती पिशवी न्यायची चालले. बोला बापूंला म्हणावं चला.
हाय, चला किंवा
झोपलं सकाळनं उठलं, जवळपास आता 1 वाजत आली.
आव.
बँक कितलं बंद होती होय आत्या? तुम्हीच या म्हणावं, चला माझं झालंय म्हणावं, मी गाडीपाशी येऊन उभा राहिली या. असं दुपारचा वेळ आहे, चलून त्यांच्या दोघात चालले.
मला कळना झोपत्यात इथं.
मला काय काय त्यांनी रातभर धारे धरल्यात. आता तुम्ही काय रास्तावर दाऱ्या गेलता काय, झोपला होता की रातभर? हाय का नाही?
तेवढं आहे म्हातारं.
हाय का नाही? परत नाणी डोळ्याला रांजणवाडी झाली लाव त्यांच्या. तुम्ही काय कळा, तुम्हाला समजा नाही.
रामदाची वडी रे.
हाय का नाही?
रामदाची वडी झाली.
आणि अण्णाला काय आमच्याच कर्मा नाहीत, कसं तरी येड्यागतच होतंय ना.
आता येड्यागत होईन का शाळा
त्याच्यासाठी मी तुला म्हणत होती शाळेत जा दाद्या.
शाळेत जाऊन अजून एकदा
अरे बाकीच्या पोरांना शिकवलं तरी तुम्ही वर्गात बसलाच असा.
एकट्याला वर्गात बसावं लागलं असतं मला.
सगळी पोरं ह्याच्यातून तू एकटाच राहिलाय होय.
नाही, माझा एक मित्र आहे की
हा मग दोघ जण बसला असता की वर्गात.
ते शाळेतच नाही.
डावं बस नाडायला येऊन हो काढा ती साईडला.
कुणी शाळेत यायचं नाही.
आ बंद करून दे बाबा, नाही तर फोन लागायचं तिसऱ्यांना कोण. जावा, चष्मा घालून जा बापू, म्हणजे चांगलं दिसल.
काय झालं?
चष्मा चष्मा घालून गेल्यावर चांगलं दिसल. चष्मा गाडीलाच असतो तसा.
बापू आज चोरगळ्या कपडे इस्त्री का घातले?
अरे सकाळीच घालून बसलेत का 9:30 वाजता?
आता ही आठवडा झालं राशीन पसन ती रोज टाकली नाही तरी बी रोज बोंबालत्यात धुयाला टाकली.
मोबाईल फुटला काय?
मग काय किती
कवाच फुटलाय.
नाही कवर या.
कवरच की.
ते कवरच.
आता तुमचं हाईच खाट्यावर न ती यावं लागलं.
ऐक मम्मी, तुझ्या फोनला 2 वर्ष झालं अजून एक स्क्रॅच पडला नाही.
त्यांच्याकडून फुटला तरी आत्यावर नाव घेतात.
बापूंच्या फोनला वर्ष नाही झालं तोपर्यंत निमा तर फुटला.
आज आजी फोडलाय आजीनी. बापू म्हणतात की आजीनी फोडलाय.
माझ्याकडेच आहे सारखी कायमचाच.
आजी.
झोपीत जरा सरम्या म्हणलं उठल्यापासून किरकिर ती झोपली तरी आहेच बना बना बना.
आता काय झालं तुम्हाला? काय झालंय?
काय नाही मला
काय झालंय ते आत्यावर नाव घ्यायची सवय लागली तुम्हाला.
हा,
आत्यावर नाव घ्यायची सवय लागली सारखी आपली
पुन्हा येते ना आता, दुसरं कोण बोलूनच घेणार नाही ना.
आत्याशिवार.
हो,
अरे ज्याच्यावर जीव आहे त्यालाच बोलतोय माणूस.
इतकं होय, पण मापात असतं ना.
पण तुमचा जास्त जीव आहे ना हो, त्याच्यामुळे तुम्ही लयच बोलता.
पाणी आहे का बाटली?
हाय.
जेरच घेऊ का संग तुला लाकडीत तर सोडायची आहे.
आता डायरेक्ट बाबानगरला घेऊन जा, साखर पण घेऊन या. खूप त्यावर हे व्हायचं. जावा, बाय बाय, टाटा, येरवाळी घरी या. गेली बाबा, चला असू द्या. त्या दोघांचं वाईच कॉमेडी असतं. ए दाद्या, जाऊ का मी? येते लगेच बालवाडीत ना ते शाळेत.
बापू बरंच गेले असते की.
मावशी येते की आम्हाला चौघाला कसं एका गाडीवर जायचं. तू ध्यान ठेवा बाहेर. आणि कुत्री जाळीत गेली का अंडी खाती कोंबड्यांची. नाही तर मी गेले की तू झोप घरात जाऊन मोबाईल बघून पांघरून घेऊन.
नाही झोपतो, बसतो बाहेर.
तर मी घरी आले तर तुला लय हाणीन मी. काय
आता बालवाडी ते किती जाय 15 मिनिटं चालतच की.
अरे चालत जायचंय आणि चालत यायचंय बाळा. पण थोडा वेळ बाहेर म्हणलं बसतं बसावं लागतं गप्पा हाणीत.
एक एक पाय एक एक पाऊल मोजत गेलं तर अर्धा एक तास लय झालं की.
तिकडून अश्विनी आली तर चला असून द्या.
1.5 तास.
बाय सगळ्यांना, शुभरात्री.
मावशी इतक्या उन्हाचं अजून कुठं
अयो शुभरात्री म्हणते, सॉरी बरं का हो. शुभ दुपार.
इतक्या उन्हाचं.